पण मला एक गोष्ट जाणवली, radha krishna ही मालिका करण्याआधीचा सुमेध आणि त्यानंतरचा, बऱ्याच गोष्टी येतात.
हं, हं.
ती एनर्जीही मी जाणवतीये मला की काय पद्धतीची आहे, कारण तो ठहराव म्हणू शकतो आपण किंवा ती शांतता किंवा ते कॅरेक्टर करण्यासाठीचे जे काही पेशन्स आणि त्या सगळ्या गोष्टी तू त्याच्यातून त्या प्रोसेसमधून गेला असेल, म्हणून हा बदल आहे.
हं, हं. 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 हो.
तुलाही जाणवला ते केल्यानंतर?
हो. मलाही जाणवतो तो बदल. माझ्या मित्रांना, घरपरिवारमध्ये जेवढे लोकं आहेत त्यांनाही जाणवतो तो फरक. आणि आला तो, म्हणजे माझ्यात तो एक सर्टन फरक आला. तो जो ठहराव तुम्ही जो म्हणताय तो एक आला. कसा आला माहीत नाही, पण आला. <chuckles> तर त्यातनं फक्त शिकून ज्या काही गोष्टी आहेत, बऱ्याच लोकांना या गोष्टी पण बोर वाटतात बाय the way. जो ठहराव तुम्ही म्हणताय, लोकं म्हणतात he is not interesting. म्हटलं ठीक आहे, आता नाही आहे तर नाही आहे, मी काय करू?
ओके, असंही असू शकतं.
असं असतं म्हणजे. हां, असंही असतं ते. प्रत्येकाला आपली आवड वेगवेगळी असते प्रत्येकाची. तर तेही होतं. पण मला फार असा काही फरक पडत नाही, कारण मी खुश आहे जसं मी आहे त्यामध्ये. अजून बेटर बनवायचं काही ॲस्पेक्ट्समध्ये स्वतःला, पण ठीक आहे. मला असं आधी वाटायचं की अरे आपल्यात काही कमी आहे किंवा काय, कधी कधी कोणी येऊन म्हणालं असं की अरे हे ना हा बोर आहे किंवा हे हे नाही ते नाही, तर मी त्या गोष्टीवर काम करायचा प्रयत्न करायचो. आता तसं थोडं नाही आहे. आता असं आहे की ठीक आहे, ही गोष्ट नाही आहे, पाहिजे का मला इन the first place माझ्यात ही गोष्ट नको आहे, ठीक आहे, ठीक आहे, नाही सर सॉरी, नाही, असं झालं ते आता.
वा, मग तोही एक महत्वाचा बदल आहे. पण लोक आता तुझ्यात कृष्णाला बघतात रे, म्हणजे सोशल मीडियाचे तू रील्स वगैरे बघतच असशील की ज्या पद्धतीने तुझा चेहरा म्हणजे त्यांच्यासाठी कृष्ण झालेला आहे, म्हणजे तुला फॅन्स येऊन भेटत असतील त्या पद्धतीनं? पाहायला पण.
नाही, एवढं नाही, म्हणजे भेटतात मला आणि त्यांची जी अप्रिशिएशन असते ती व्यक्त करतात, त्यांचा आनंद व्यक्त करतात, जे काय त्यांना हेल्प झाली त्या कॅरेक्टरमधून, त्या कामामधून ते सांगतात. पण आजच्या डेटमध्ये कदाचित सोशल मीडियामुळे म्हणू शकता तुम्ही की लोकं मला तरी सुमेध म्हणूनच ओळखतात. की त्यांना माहिती की हा एक ॲक्टर, एक अभिनेता आहे ज्यांनी त्याचं काम केलं आहे फक्त. तर ते कुठे ना कुठेतरी ते आहे आजच्या डेटमध्ये.
बरोबर.
कारण लोकांना दिसतं ना, तुम्ही स्क्रीनवर दिसता, मग तुमच्या इंस्टाग्रामवर तुम्ही मस्त बाईकवर हिंडताय <chuckles> ते पण बघतात लोकं.
ते पण बघतात अर्थात, अर्थात.
हां, आणि त्यांना माहिती आहे ना, समोरून बघून तुम्हाला कळतं कोणी की मुलगाच आहे आपल्यासारखा, तर ते पण आहे, आहेच आहे मी.
हां.
असं लोकं भलेही किती स्पेशल ट्रीटमेंट देत असतील, मी खरं आहे स्वतःशी. मला माहिती आहे की माझ्यात किती फ्लॉज आहेत आणि किती इम्परफेक्ट आहे आणि मी किती मातीत आहे काय, ते सगळं मला माहिती आहे. आणि मी ते स्वतःशी खोटं नाही बोलू शकत.
बरोबर.
आहे तिथे काम करायची गरज तिथे करत आहे, करा, मेहनत करा. आणि कोणालाही ती पदवी म्हणजे एका अभिनेत्याला ती पदवी देऊ नये जी तुम्ही श्रीकृष्णाला द्यावी. जर माझ्या कामानिमित्त मी लोकांना हे सांगतो की माझ्या कामानिमित्त तुम्हाला श्रीकृष्णप्रती जर तुम्हाला आवडला असेल, जी मी त्यांची छवी दाखवायचा एक छोटासा प्रयत्न केला माझ्या कामानिमित्त, तर हे काहीच नाही आहे, ही फक्त कला आहे. तुम्ही वास्तविक रूपात त्यांच्या जवळ जायचा प्रयत्न करा. तुम्ही श्रद्धेने त्यांच्याजवळ जायचा प्रयत्न करा आणि तिथे जे तुम्हाला मिळेल ना, ते ह्याच्यासमोर काहीच नाही आहे जे मी केलं. मी फक्त माझं काम केलं आहे आणि माझ्या कामामागे एक स्क्रिप्ट रायटर होता, एक डायलॉग रायटर होता, एक बॅकग्राऊंड म्युझिक देणारा होता, ज्याने खूप सुंदर बॅकग्राऊंड म्युझिक बनवलं. मी फक्त तिथे जाऊन ॲक्टिंग केली आहे. मी सांगतो त्यांना या गोष्टी, पटतात त्यांना.
तू किती जवळ पोहोचला कृष्णाच्या?
फार नाही म्हणता येणार, कारण मला असं वाटतं की ते एक समुद्र येतो एक मोठा, की जेवढं तुम्ही अजून आतमध्ये जाऊ शकाल तेवढं कमी आहे. पण हो, त्यासाठी तुम्हाला एक निष्ठा पाहिजे की तुम्ही कामातून वेळ काढून, जे काय असेल त्यातनं वेळ काढून त्यांच्यासाठी थोडं समर्पित व्हा, थोडं ध्यान करा, थोडं त्यांना समजायचा प्रयत्न करा, थोडं त्यांचे जे शब्द आहे, त्यांचे जे टीचिंग्ज आहे ते तुम्ही आत्मसात करा. पण ते खरं सांगू का, ते येतं जेव्हा तुम्हाला ना एक विजडमची भूक असते ना, तेव्हा तुम्ही या गोष्टी करता. ती भूक कधी येते कधी जाते, कधी येते कधी जाते. तर that's like everyone else. तर एक असतं ना, एक पातेलं आहे, जेवढं मोकळं आहे तेवढंच तुम्ही वरून टाकू शकता. ऑलरेडी बऱ्याच गोष्टी आपल्या आयुष्यात चालू असतात, आपण त्यात या गोष्टी फार करू शकत नाही, पण ते गरजेचं आहे. मी प्रयत्न करतो is what I can say.